मला असं वाटतं की शिंदे गट आणि अजितदादा गट नाराज असल्याचं कारण अजिबात नाही आहे आणि आमची महायुती महाराष्ट्रामध्ये मजबूत आहे बळकट आहे मागणी सगळ्यांची असते ही सगळ्यांच्या मागण्या होत नाही आहे मी लोकसभा सीट मागितली तुम्हाला सीट मिळाली नाही तरी मी माझी नाराजी बाजूला ठेवून मी माहितीमध्ये राहिलो आणि काम आहे त्यामुळे अडचणी असतात नाराजी अजिबात नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अजितदा एक मंत्रिपद देण्याचं मान्य केलेलं आहे त्याच्यामध्ये आता कॅबिनेट मंत्र्यांची मागणी करते आहे किंवा मंत्रिपदाची मालकी विधानसभा निवडणुकीमध्ये आरपीआय मागणार विधानसभेमध्ये एकतर मागे देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत चर्चा झाली होती आणि लोकसभेला आम्हाला ही जागा मिळाली नाही त्यामुळं आम्हाला काहीतरी आठवडा जागा मागणी आहे पण आता सगळे मित्र पक्ष आपल्या सोबत आहे जे मित्र आपला मोठा पक्ष आहेच आहे ना एकनाथ जी आहे अजितदा राष्ट्रवादी काँग्रेस आहे आमचा आर पी आय आहे माधव धानकर आहे सदाभाऊ होत आहे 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 अनेक मान्यवर जे मान्यवरती मध्ये आहे त्यामुळे एक आठ दहा जागा मिळाव्यात आमची मागणी आहे चर्चेतून काही जागा थोड्या थोड्यात होतील पण यावेळेला विधानसभाच्या काही जागा लढायच्या निवडून आणायच्या असा आम्ही ता। निर्धार केलेला आहे आणि जरी लोकसभेमध्ये आम्हाला थोडं अपयश आलेलं असलं त्याच्यामध्ये अनेक अनेक कारणं होती या इंडी आघाडीवाल्याने मतदारांनी ब्लॅकमेल केलेला आहे त्यांनी लोकांना संविधान बदलणार असे अपमान पसरवून समाजामध्ये फूट काढण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याचा फटका आम्हाला बसलेला आहे विधानसभेला त्याची काळजी आम्ही घेणार आहोत आणि दलित असतील मायनॉरिटी असतील त्यांच्या मधला जो त्याचं आहे दूर करून त्यांना आपल्या बाजून बोलवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत ओबीसी समाज जो आहे तर ओबीसीच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही भूमिका राज्य सरकारची आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय त्या झालेला आहे त्यामुळं मराठा समाज असेल ओबीसी समाज असेल दलित आहेत आदिवासी आहेत मानॉरिटीज आहेत या सर्वांना सोबत घेऊन आम्ही यावेळेला कमी कमीत कमी एकशे सत्तर ते शंशी जागा जा, निवडून आणायच्या जा, अशा पद्धतीचा आमचा निर्धार आहे आणि वेळेला माननीय उद्धव ठाकरे असतील संजय राऊत असतील शरद पवार साहेब असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल या पक्षाला संविधानाची भूमिका आता काही फारशी मांडता येणार नाही आणि त्यामुळे आम्ही मोदींनी केलेला जो विकास आहे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस राज्य झाला पवार यांच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये केलेल्या कामांचा लेखाजोखा लोकांच्या समोर आम्ही मांडणार आहोत आणि त्यामुळं आम्हाला विधानसभेमध्ये चांगलं यश मिळेल आणि सरकार महायुतीचं देईल असं आपल्याला पूर्णपणे महत्वाचं आहे तुम्ही विधानसभेसाठी आठ जागा मागणार आहे असं म्हटलेलं आहे पण इतक्या जागा महायुतीकडून तुम्हाला मिळतील असं वाटतंय तर सांगितलं की मागणी आठ दहा जागांची आहे एकदा चर्चेला बसल्यानंतर उमेदवार कोण आहे मतदारसंघ कसा आहे काय आहे या सगळ्या बाबींचा विचार केल्यानंतर काय जागा थोड्या कमी जास्त होतील पण जागांची आठ दहा जागांची मागणी आमची आहे भाजप जे आहे ते घटक पक्षांना अपेक्षित जागा देत नाही असा आरोप केला जातो त्यात किती मलाच की कि दे, दे, देत असं नाही आपण लोकसभेला पाहिलेलं आहे की एकनाथ शिंदे यांना पंधरा जागा ते दे देण्यात आल्या हो होत्या अजितदादा पवार यांना चार पाच जागा ते दे देण्यात आल्या हो होत्या आमच्या पक्षाला जागा मिळाली नाही कारण मी राज्यसभर होतो आणि मी कुठंतरी एका एका मतदारसंघामध्ये अडकलो आहे आणि म्हणून माझा प्रचारामध्ये खूप व्हावा आणि माझी राज्यसभा सव्वीस पर्यंत आहे त्यामुळं मला जरी लोकसभा दिली नसली तरी मी या प्रचारामध्ये उतरलो माझे सगळे कार्यकर्ते प्रचारामध्ये उतरले आणि सतरा जागा ज्या माहितीची निवडून आलेली आहे त्याच्यामध्ये अडकेचा फार मोठा वाटा आहे